परिमंडळ 3मध्ये मागील आठवड्यामध्ये जे काही महिलांच्या विषयी गुन्हे दाखल झालेले होते, अशा 3 गुन्ह्यांमध्ये संबंधित पोलीस स्टेशननी 48 तासामध्ये पूर्ण तपास पूर्ण करून त्यामध्ये कोर्टामध्ये चार्ज दाखल केलेला आहे. ते 3 गुन्हे जे होते त्याच्यामध्ये विनयभंग, अश्लील हावभाव करणे आणि पॉस्को अशा प्रकारचे गुन्हे बाजारपेठला गुन्हा दाखल झालेला होता. त्यानंतर मानपाडा आणि कोळशेवाडी या तिन्ही पोलीस स्टेशननी सदर गुन्ह्यांचा 48 तासामध्ये तपास पूर्ण केलेला आहे आणि त्यामध्ये चार्जशीट हे माननीय कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे. बाजारपेठच्या गुन्ह्यामध्ये तपासी अंमलदार PSI Amol Andhale यांनी हा तपास 48 तासात पूर्ण केलेला आहे. त्यानंतर मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये API Paul Buddhe यांनी हा तपास पूर्ण केलेला आहे आणि कोळशेवाडीच्या हद्दीमध्ये PSI Nalawade यांनी हा जे महिलांविषयीचे गुन्हे दाखल झाले होते त्या महिलांविषयीच्या गुन्ह्यामध्ये हा 48 तासामध्ये तपास पूर्ण करून ते दोषारोप हे कोर्टात दाखल केलेला आहे. आमचा हाच प्रयत्न असेल की महिलांविषयीच्या गुन्ह्यामध्ये आपण बघताल की मागच्या आठवड्यामध्ये आपण दामिनी पथक.